नमस्कार मित्रांनो, या जेवायला. आज दिवसभर ज्वारी काढायला होतो. दिवसभर ज्वारी काढल्यानंतर गाय गुरांचे काम केल्यानंतर आता शरीर थकून गेलंय. तर आमच्या आईनं बघा शेवग्याच्या शेंगाचं कालवण, 2-3 मिरच्याचं तुकडं, कांद्याचं एक टरकाल, बाजरीची भाकरी, दही आणि हे काय म्हणतात त्याला, डिंक लाडू. आमच्या बायकोचा उपवास आहे ना, म्हणून आमच्या आईने डिंक लाडू बनवलं ते. या जेवायला. हाय कृष्णराज, काय चाललंय? तेलाचा पुडा घेतलाय, कशात मिळालाय? मित्रांनो, पलीकडे तो आनंदाचा शिधा दिसतोय, त्याच्यामध्ये 5 वस्तू आणि त्याच्यासोबत हा तेलाचा पुडा भेटलाय. पाम तेल आहे, जे तेल आपण लहानपणी खात होतो. मध्ये आधी मित्रांनो हे तेल गायब झालं होतं, कुठे गेलं तर काय माहित. पण आता ह्या आनंदाचा शिधा मिळाल्यापासून ह्या पाम तेलाचा सुद्धा आनंद घ्यायला भेटतोय. अरे वा, 76 जण लाईव्ह आले. कोण कोण लाईव्ह आहेत? त्या आनंदाच्या शिधाची पिशवी घ्या पुढे. बरं. जगाला जगवणारा बळीराजा काळ्या आईच्या ओटी भरल्यानंतर मोत्यासारखं धान्य पिकवणाऱ्या शेतकऱ्याला आनंदाचा शिधा म्हणून भारत सरकार सध्या वेगवेगळ्या सणाला काय काय देत असतंय. तर याची तुम्ही बघू शकत असाल, किंमत केवळ 100 रुपये. आणि ह्याच्यावर लिहिले मशीन.